पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आज मी मस्त असं पोहे बनविणार आहे आणि पोहे कशा पद्धतीनं मी बनविते काय नाही ते बघू. चला, पोह्याला काय काय साहित्य लागते ते. चला तर मग नाश्त्याला पोहे बनवणार आहे मी. हे बघा, बघू शकता तुम्ही, माणसाच्या अंदाजाने घ्यायचं. हे बघा, जितके माणसं आहे तितके घ्यायचं. मस्त असं बनवायचं, चमचमीत खायला एकच नंबर लागणार आहे. हे बघा, हे मी 3 माणसासाठी घेतलंय, बघू शकता तुम्ही. आणि त्याच्यासाठी लागणारं साहित्य हे बघा, हे शेंगदाणे, हे कढीपाला, हे टोमॅटो, हे हिरवी मिरची, हे कोथिंबीर, हे मीडियम साईजचे लहान छोटे छोटे 2 कांदे ती. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. कांदा बारीक चिरून घेते अगोदर, कसं लहान आहेत ना त्याच्यामुळे 2 घेतले मी. तुम्ही मोठे असेल तर एक घेतला तर चालतंय. हे बघा, बघू शकता तुम्ही, असं कट करायचं बारीक एकदम, म्हणजे चांगलं परतलं जातं आपल्या तेलामध्ये. बारीक कट केलं की असं एकच नंबर कट करायचं बारीक. हे बघा, मी अशा पद्धतीने असं कट करून घेतलंय. हे बघा, मस्त असं बारीक ह्या साईजनं कट करून घेतले मी. कांदा असा कट केला, टोमॅटो, हिरवी मिरची स्वच्छ धुवून कट करून घेतले, कोथिंबीर पण धुवून कट करून घेतले, हे शेंगदाणे आणि पोहे पण मी स्वच्छ धुवून ठेवले. तळूया. चला, आपलं तेल गरम झालं आहे, तर कडे तेल तापायला ठेवलं होतं. हे आपण अगोदर शेंगदाणे परतून घेऊया. शेंगदाणे तेलात परतलं ना खरपूस लागते ते, असं खायला चांगलं चवीला एकच नंबर मस्त लागते ते. असं भाजून नाही घ्यायचं, तेलामध्ये परतून घ्यायचं शेंगदाणे चांगले. चांगले शेंगदाणे फुलेपर्यंत परतून घ्यायचं त्याला तेलात. मस्त असे आता आपले शेंगदाणे परतून झाले ते आपण काढून घेऊया साईडला.
मी 2 पळ्या तेल टाकून घेतले. तुम्ही तेल तुमच्या तुमच्या आवडीनुसार टाका. आता तेल गरम झाले, हे बघा मोहरी टाकून घेऊया आपण. मोहरी चांगली तडतडली की जिरे टाकूया. चिमणी पोरगी बघ, सगळं टाकून घेते मी एकत्र. तेल गरम झालं, चांगला परतून घ्यायचा असं. ह्याच्यामध्ये कोणी कोणी बटाटे पण टाकते. मी बटाटे नाही खात आमच्यात पोह्यामध्ये, म्हणून मी बटाटे नाही टाकत. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही बटाटा टाकून घेऊ शकता. चांगलं कांदा परतून झाला, आपण टोमॅटो टाकून घेऊया, बारीक कट केलेला. हळद टाकून घेऊया ह्याच्यात, एक अर्धा चमचा हळद टाकते. मीठ पण टाकून घेऊया. हे शेंगदाणे पण टाकून घेऊया ह्याच्यात. चांगलं परतून घ्यायचं ह्याला. चला आपलं हे सगळं मसाला परतून झालाय. आता आपण पोहे टाकून घेऊया. असं मस्त मोकळे मोकळे कसे झाले छान, एकच नंबर आहे. खायला भारी असं लागतं, अप्रतिम. हे सगळं चांगलं परतून घ्यायचं ह्याला. हे बघा मस्त असं चांगलं परतले, बघू शकता तुम्ही. कलर पण चांगला आले सुरे. असे ह्या पद्धतीनं पोहे बनवले ना, खायला खूप छान लागते.
एक 5 मिनिट ह्याला ठेवूया असं नरम होण्यासाठी. चला, मस्त असं आपले पोहे बनवून तयार येते. आता बारीक कट केलेली कोथिंबीर टाकून घेऊया ह्याच्यावरती. तुम्ही बारीक शेव असलं तरी टाकलं तरी पण चालेल. माझ्याकडे शेव नाही, मी शेव नाही टाकत. मस्त असं एकच नंबर. चला, मी गॅस बंद करून घेते आणि प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. बघा, मस्त असं एकच नंबर झाले ते मौसूद, बघू शकता तुम्ही. ह्याच्यासोबत तुम्ही दही, लिंबू, साखर टाकून खाऊ शकता तुमच्या तुमच्या आवडीनुसार. मी आमच्या घरी साखर खात नाहीत म्हणून साखर टाकलं नाही. झटपट होणारा मस्त असं खायला पोटभर नाश्ता होणारा पोह्याचा नाश्ता आजचा कसा वाटला माझा रेसिपी कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा. सबस्क्राईब केलं नसेल तर अजून सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.